सुस्वागतम सुस्वागतम. शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेची पहिला पहिली घंटा वाजत आहे आणि अशा या शाळेच्या पहिल्या सु पहिल्या दिवशी मी उपस्थित सर्व जुन्या नवीन विद्यार्थ्यांचं आणि आपल्या पाल्याला घेऊन येणाऱ्या, शाळेत घेऊन येणाऱ्या सर्व पालक बंधू भगिनींचं आणि उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनींचं खूप खूप मनापासून मनपूर्वक विद्यालयाच्या तर्फे स्वागत करते, स्वागत करते. स्वागतम स्वागतम स्वागतम. आता आपल्याला या ढोल ताशाच्या गजरामध्ये आपले संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय नानासाहेब उर्फ विठ्ठलराव गोहोकर यांच्या पावन स्मृतीला अभिवादन करण्यासाठी जायचं आहे. विठ्ठल नामाची शाळा भरली या गाण्याच्या तालासुरात आपल्याला त्या पुतळ्यापर्यंत जायचं आहे.
भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
छोट्याशा रोपट्याचं वटवृक्षात रूपांतर करणारे आमचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय नानासाहेब गोहोकर यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करण्याकरिता मी शाळेबद्दल वाटणारा जिव्हाळा, आस्था आणि प्रेम असणारे येथील राणोजी महापुरे, मोहनजी वाहीकर, दीपकजी राठोड,
गुरु होई पाव दूर आम्हा गुरु होई
मनोहरजी महापुरे, राजकुमार मोरेजी, मी या सर्वांना या ठिकाणी आमच्या नानासाहेब गोहोकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यास
भूक हरली, विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली.
आमच्या संस्थेच्या एकूण दहा शाळा आहेत, तीन ज्युनियर कॉलेजेस आहेत. एवढं सगळं मोठं वटवृक्ष आमचे संस्थापक अध्यक्ष यांनी निर्माण. शिक्षण महर्षी नानासाहेब बोरकर आहे.
बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. कधी घडल पंढरीची वारी, कधी घडल पंढरीची वारी.
नाही, इकडे सर्वांचे निघले पाहिजे. मागे वा. असं असं पहा इकडे.
एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली.
हा, विद्यार्थ्याचे निघले पाहिजे. हा.
बघू पंढरी. बाळ गोपाळ हो वारकरी, डोळे मिटून बघू पंढरी. कधी घडल पंढरीची वारी, कधी घडल पंढरीची वारी. एक आशा मनात उरली, एक आशा मनात उरली. विठ्ठल नामाची शाळा भरली, विठ्ठल नामाची शाळा भरली. शाळा शिकताना तान भूक हरली, शाळा शिकताना तान भूक हरली. विठ्ठल नामाची.